हॅलो, पाणी आणा त्यांना, पाणी प्यायला. अगं खांद्यावर कोरडा मर्याईन झुपलंय रेड्याला, रेड्याला. हॅलो, खांद्यावर कोरडा मर्याईन झुपलंय रेड्याला, कशी बसली गाड्याला लका बाय वाड्याला, बसली गाड्याला लका बाय वाड्याला.
ए बसली गाड्याला लखाबाई वाड्याला, बसली गाड्याला लखाबाई वाड्याला.
खांद्यावर कोरडा मर्याईन झुपलं रेड्याला, खांद्यावर कोरडा लका बाईन झुपलं रेड्याला, अव बसली गाड्याला लका बाय वाड्याला, बसली गाड्याला लका बाय वाड्याला.
ए बसली गाड्याला लखाबाई वाड्याला, बसली गाड्याला लखाबाई वाड्याला.
ए लिंबाच्या तोंडात
लिंबाच्या तोंडात
श्रीखंडात
तुला
श्रीखंडात
श्रीखंडात
ए देवदी जमले सारे नगर खेड्याला, देवदी जमले सारे नगर खेड्याला, अगं बसली गाड्याला लका बाय लकाबाईच्या भेटीला येते नाथाची पालखी,
लखाबाईच्या भेटीला येते नाथाची पालखी,
लकाबाईच्या भेटीला येते नाथाची पालखी.
लखाबाईच्या भेटीला येते नाथाची पालखी.
तोरणाचे पोत राजाव की वाजते हालकी,
मोरणाचे पोत राजवाची वाजते हालकी,
तोरणाचा पोत राजाव की वाजते हालकी.
मोरणाचे पोत राजवाची वाजते हालकी.
अगं पाहून तुझी नवलाई मी पडलो कोड्याला, पाहून तुझी नवलाई मी पडलो कोड्याला. अगं पाहून तुझी नवलाई मी पडलोय कोड्याला, अशी बसली गाड्याला लका बाय
गाड्याला वाड्याला, गाड्याला
बसली गाड्याला लका बाय वाड्याला, बसली गाड्याला लका बाय.
कसली गाडा लागला तुझ्या वाड्याला, कसली गाडा लागला तुझ्या
ओ आ हे लखाबाई भेटी नाही नाकाची पालखी,
लखाबाई
मोरनाचा पोतरा गवळची वाजते हलगी,
वरणाचा पोतरा गमाई वाजते हालती.
चंदनाचं गाणं गाजे खेड्या पाड्याला, चंदनाचं गाणं गाजे खेड्या पाड्याला, चंदनाचं गाणं गाजे खेड्या पाड्याला, अशी बसली गाड्याला लखाबाई
कसली गाडा लागला तुझ्या वाड्याला, कसली गाडा लागला तुझ्या वाड्याला.
ए धने बोल रंगवाईनं झोपलं रेड्याला, धने बोल रंगवाईनं झोपलं रेड्याला, आणि बसली गाड्याला लखाबाई. आग बसली गाड्याला लखाबाई आली वाड्याला.
बोल शिवल्याचं चांग भले, सातचंडी माहीचं चांग भले.
रंग पाहून मी लखाबाई
तानाला घामाचा पोराला लखबाई लिंबाचा कोळाला, उतराला गंगेच्या कडाला लखबाई लिंबाचा कोळाला.
उतराला गंगेच्या कडाला लखाबाई लिंबाच्या कोळाला, उतराला गंगेच्या कडाला लखाबाई लिंबाच्या कोळाला,
ए उतरला गंगेच्या कडाला लखबाई लिंबाचा कोळाला, उतरला गंगेच्या कडाला लखबाई लिंबाचा कोळाला.
गंगेच्या कडाला लखाबाई लिंबाच्या कोळाला, उतराला गंगेच्या कडाला लखाबाई लिंबाच्या कोळाला.
ए बनविल ब्रह्मांड केली ताडा जोड,
बनविल ब्रह्मांड केली ताडा जोड,
ए बनविल ब्रह्मांड केली ताडा जोड.
बनविल ब्रह्मांड केली ताडा जोड,
ए भल्या भल्या दैत्याचा घेतला या सूड,
भल्या भल्या दैत्याचा घेतला या सूड,
ए भल्या भल्या दैत्याचा घेतला या सूड.
भल्या भल्या दैत्याचा घेतला या सूड.
घेऊन गाडी बाने गझोलीला लखबाई लिंबाचा कोळाला, उतरला गंगेच्या कडाला लखबाई लिंबाचा कोळाला.
गंगेच्या कडाला लखाबाई लिंबाच्या कोळाला, आली ग आली लखाबाई, आली ग आली ग. आली ग.
आली ग आली लखाबाई, आली ग आली मडी माता.
आणि बघा उठत बसत हातात खेळत.
आली ग उठत बसत हातात खेळत.
आली ग उठत बसत हातात खेळत.
आली ग उठत बसत हातात खेळत.
ए आली ग आली लखाबाई, आली ग आली मडी माता.
आली ग आली लखाबाई, आली ग आली मडी माता.
साहेब मातुसरी, ह्या भक्ताचं पट बसवायचं आहे का असंच खेळू द्यायचं ह्याला? बोल. हा, बसवायचं आहे. बर, ह्याला सगळा साथ द्यायचा आहे का? कोरडा माळ जोळी द्यायची का?
सगळं.
बर, मग आई साहेब मातोश्री तुमचं कार्य करायचंय का? चला आहे गाजव एकदा हरकी चल.
मला कोल्हापूरच्या लक्ष्मी आईच्या नावानं
सांग बरे. लाव मग.
मांडायचं का नाही? मांडायची का नाही? देव मांड.
आता तुझ्या तोंड होऊ दे. आता पहिलं ठाणं हित होतं, पुन्हा वर नेले, तर ही एक जीव करायचा आहे, तर कुठं करायचंय ती सांग आधी.
आई पहिली जुनी जागा.
पहिल्या जुन्या जागेत सगळं करायचंय का?
जुन्या जाग्यात सगळं.
हा बघ, जुन्या जाग्यात.
परत मला उचलाय नाही.
बर, मान्य आहे साहेब मातोश्री, आनंद आहे. एक जीव करू मग, काय नाही, एवढंच ऐकायचं होतं, बाकी काय नाही. चल शांत बाबा मान्य.